लोकशाहीचा बुलंद आवाज, रिपब्लिकन वार्ता महाराष्ट्र.
वडोदा बाजार येथे मध्यरात्री कापड दुकानासह वाहन जळाले. अंगणातून गेलेल्या विद्युत वायरच्या शॉर्ट सर्किटमुळे लागली आग. बातमी येते फुलंब्री येथून. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील फुलंब्री तालुक्याच्या वडोद बाजार गावात मध्यरात्री कापड दुकानासह वाहनाला आग लागून लाखो रुपयांचे नुकसान झाल्याची घटना समोर येत आहे. याबाबत सविस्तर माहिती अशी की वडोद बाजार येथील रहिवासी काळू लक्ष्मण मस्के हे त्यांचा छोटा हत्ती लोडिंग वाहन क्रमांक एम एच वीस डी ई एकोणीस शून्य तीन या वाहनातून तालुक्यातील अनेक गावचे आठवडी बाजारात जाऊन कापड दुकान लावतात. नियमितपणे काळू म्हस्के यांनी एकोणतीस जानेवारी बुधवार रोजी त्यांनी छोटा हत्ती गाडी कपड्याच्या गठ्ठ्यासह घरासमोर अंगणात उभी करून रात्री अकरा वाजण्याच्या दरम्यान झोपी गेले असता मध्यरात्री एक ते दोन वाजण्याच्या सुमारास कापडाचे गठ्ठे ठेवलेल्या वाहनाला मोठ्या प्रमाणात आग लागली व या आगीमुळे धडधड आवाज येत असल्याने ते जागे झाले व त्यांनी आरडाओरडा करून नागरिकांना गोळा केले. तेव्हा शेजारी पाजारी व इतर सर्वांनी मिळून आग विझवण्याचा प्रयत्न केला, परंतु आगीने रौद्ररूप धारण केल्याने चार लाख रुपये किमतीचे छोटा हत्ती लोडिंग वाहन व त्याच्यात ठेवलेले सात आठ लाख रुपये किमतीचे कापड जळून राख झाले. या घटनेमुळे काळू लक्ष्मण म्हस्के यांचे एकूण बारा लाख रुपयांचे नुकसान झाले. सदरील आग ही अंगणातून गेलेल्या विद्युत वायरांच्या शॉर्ट सर्किटमुळे लागली असावी असे काळू म्हस्के यांनी सांगितले. तर या घटनेची दखल घेत शासनाने या कुटुंबाला तात्काळ आर्थिक मदत करावी अशी मागणी नागरिकातून होत आहे.
बरं.
रात्रीची गाडीला आग लागली बरं का, एम एस सी बोर्ड याची याची भरपाई भरून देण्यात यावी. रात्री आम्ही वा गाडी चालतो दोन वाजता.
हे किती नुकसान झालं असेल अंदाज?
ते झालं नुकसान, बारा लाखाचं नुकसान झालं त्याचं.
तर हा ह्या विद्युत शॉकमुळे ज्या कुटुंबाला नुकसान झालेलं आहे तर त्या संदर्भात तुमची काय मागणी आहे?
हां, याच्या पहिले त्याचे याच्या पहिले त्याचे वडील वारले, ते शाट लागून बी ते बी कारण आता बी ते शाटनं गाडी शिलकली, आपलं नुकसान झाली, बारा एक लाख रुपये नुकसान झालं त्याची. शासनाकडून त्याचं त्याचं भरपाई मिळण्यात यावं, त्याला देण्यात यावं त्या शासनानं.
नाव सांगा.
काळू लक्ष्मण म्हस्के, वडोद बाजार. बुधवारी रात्री मध्यरात्री एक वाजेच्या दरम्यान आमची गाडी आणि कापड्याचं दुकानाचा माल आम्ही इथं संध्याकाळी उभी केली आणि रात्री झोपलो. साडेदहा अकराला आम्ही इथून झोपलो समजा. आणि रात्री एक ते दीड वाजेच्या दरम्यान अचानक गाडी पेटलेली दिसली. त्याच्यामुळं ते जे पेटलेलं आवाज फाटफाट आवाज आल्यामुळं आम्ही आरडाओरड करून आजूबाजूच्या लोकांना बोलवलं आणि गाडी विझवण्याचा प्रयत्न केला. आमचं तासभरात वीस लोकांनी जवळपास भांड्याने पाणी आणून टाकून ती गाडी विझवली. या आगीच्या याच्यात आमची टाटा छोटा हत्ती ए सी गाडी कमीत कमी चार लाख रुपयाची आणि दुकानातील कपड्याच्या दुकानाचा माल हा सहा ते सात लाख रुपये, असं एकूण दहा ते अकरा लाख रुपयाचं आमचं काल आगीत नुकसान झालं. शासनाकडून आम्हाला याची भरपाई मिळावी. आणि एक महिन्याभरापूर्वी आमच्या वडिलाचा विद्युत शॉक लागून मृत्यू झाला. या दुर्दैवी मृत्यू झाल्यामुळे आमच्यावरती हे दोन संकट कोसळले. शासन
ही ही जी आग लागली ही कशामुळे लागली शक्यता आहे, असा काय अंदाज आहे?
या गाडीच्या वरती एक एम एस सी बीचं मीटरचं वायर जातं, ते कटलेलं आहे, त्याच्यामुळं आग लागलेली असू शकते.
स्पार्किंग होऊन.
हां, स्पार्किंग होऊन. आणि याच्यामध्ये आमचं दुकान म्हणजे पूर्ण जळून खाक झालं आहे.
रिपब्लिकन वार्ता महाराष्ट्र वृत्तवाहिनीसाठी फुलंब्री औरंगाबाद जिल्हा प्रतिनिधी अकबर शहा.